त्यांना एक स्पेसिफिक व्यक्ती attract करायचा असतो लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या मदतीने.
हं. हो.
तर याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
हो, असे व- व्यक्ती आपण attract करू शकतो.
हं.
कारण लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणजे काय? लॉ ऑफ व्हायब्रेशन आहे. त्याकरता मी मी बऱ्याच जणांचा हा प्रश्न का असतो की ते त्यांना वाटत असतं की ही व्यक्ती आमच्या दोघांचं चांगली मैत्री आहे, मला ती attract करायची, पण ती मला होत नाही.
हं. हो. हं.
त्यावेळी काय असतं की त्यांचे पाठीमागच्या काळातले, भूतकाळातले काही अनुभव कटू असतात. असं नाही की फक्त त्या त्यांच्या अगोदर काही गर्लफ्रेंड असतील वगैरे, असं नाही म्हणत मी, पण त्यांचे नात्यासंबंधी काहीतरी मनामध्ये त्यांच्या चुकीच्या कल्पना किंवा चुकीचे अनुभव असतात.
हं.
ते अनुभव आल्यामुळे, उदाहरणार्थ काही घरामध्ये आई वडिलांचं पटत नसतं, ते मुलाने बघितलं असतं किंवा मुलीने बघितलं असतं, आणि ज्यावेळी ते लग्नाचा विषय येतो किंवा त्याला attract करण्याचा विषय येतो ना, त्यावेळी त्यांना ते आठवतं की हे लग्न केल्यानंतर काय ह्यांची परिस्थिती झाली.
हं.
ते दुःख बघून ते दुःखी होतात आणि पुन्हा आपलं तसं नाही होणार नाही ना असं म्हणून दुःख, मग त्यामुळे नकारात्मक ऊर्जा ब्रह्मांडात जाते.
हं.
त्यामुळं जसं मगाशी सांगितलं त्या पद्धतीने तुम्हाला काय करायचे, पुन्हा कोणत्या गोष्टी तुम्हाला त्रास देत आहेत, कोणती गोष्ट आठवते तुम्हाला, त्या व्यक्तीला attract करण्यासाठी तुमच्या मनात काहीतरी निगेटिव्ह भावना येते, ती कोणती भावना आहे ती बघा आणि त्याला तुम्ही शिफ्ट करा, त्या एनर्जीला शिफ्ट करा.
हं.